करा मायनस.
सर्वांना नमस्कार.
अयो.
बहुजन समाज पार्टी इंदापूर विधानसभेचे आमचे श्रीपती चव्हाण हे उमेदवार या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आहेत. सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करण्यात येत आहे की काल एक अशी अनुचित घटना घडली की काल सांगता सभा इंदापूरमध्ये अनेक बड्या नेत्यांच्या झाल्या, ज्या नेत्यांकडून काही आक्षेपार्ह विधानंसुद्धा या इंदापूर विधानसभेच्या मतदाराच्या संभ्रम निर्माण करण्यासाठी करण्यात आली. त्याच्यामध्ये अपक्ष उमेदवार जे परिवर्तन पॅनलचे प्रवीण माने यांनी काल बहुजन समाज पार्टीचा आम्हाला पाठिंबा आहे असं त्यांच्या भाषणामध्ये म्हटलं. तर आम्ही सर्वप्रथम बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते तसेच बहुजन समाज पार्टीचे आमचे उमेदवार माननीय श्रीपतीदादा चव्हाण, आम्ही त्यांनी त्यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो की बहुजन समाज पार्टी ही देशातली राष्ट्रीय पार्टी असून ती महाराष्ट्रातल्या जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे एकोणसाठ जागा लढवत आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जागा लढवणारी बहुजन समाज पार्टी ही कुणालाही पाठिंबा देत नाही. बहुजन समाज पार्टीचे आमचे निष्ठावान पदाधिकारी जे आमचे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी कसलाही पाठिंबा इंदापूर विधानसभेच्या कोणत्याही उमेदवाराला दिला नसून जनतेमध्ये मतदारामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम प्रवीण माने यांनी केलेलं आहे. तर त्याच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे त्यांची तक्रार दाखल घेऊन तक्रार करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाकडे त्यांचं नामनिर्देशन पत्र रद्द केलं जावं, त्यांना निवडणुकीमधून अपात्र करण्यात यावं असं या ठिकाणी त्यांच्या विरोधात आम्ही तक्रार दाखल केलेली आहे. अशी तक्रार निवडणूक आयोगानं स्वीकारलेली आहे. आम्हाला त्यांनी त्वरित त्यांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. जर त्यांच्याकडून प्रवीण दशरथ माने अपक्ष उमेदवार यांच्या बाबतीमध्ये जर कुठलीही कारवाई जर झाली नाही तर बहुजन समाज पार्टीच्या वतीनं निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. तर अशा पद्धतीनं कुठल्याही मतदारांनी या प्रवीण माने असतील यांच्या या संभ्रमाला बळी न पडता बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मतदान करावं असं आमचं या ठिकाणचं एक आवाहन आहे. या ठिकाणी
सर्वांना सविनय जय भीम. मी श्रीपती महादेव चव्हाण दोनशे इंदापूर विधानसभेचा बहुजन समाज पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे.
ज्या पद्धतीने प्रवीण दशरथ माने यांनी माझ्यावरती जे आक्षेपार्ह आणि बहुजन समाज पार्टीचा जो पाठिंबा आहे या वतीने त्यांनी जाहीर केला, तर त्या वतीने त्याच्या त्याच्या बोलण्याचा मी जाहीर निषेध करतो आणि इंदापूरच्या तमाम बहुजन समाजाच्या जनतेला सांगू इच्छितो, बहुजन समाज पार्टीचा उमेदवार विकणारा नसून तो आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. बहुजन समाज पार्टीचा कुठलाही उमेदवार आजपर्यंत विकला जाणार नाही आणि आज मीही विकलो जाणार नाही. यासाठी माझ्या बाबतीत जे वक्तव्य ज्या उमेदवाराने केलेलं आहे, तमाम लोकांना ही बहुजन समाज पार्टी वाढू न देण्यासाठी हे वक्तव्य केलेलं आहे. तर तमाम जनतेने बहुजन समाज पार्टीचे हत्ती निशाणावरती शिक्का मारून मला प्रचंड बहुमताने विजय करावं आणि मी आपल्या सेवेसाठी या ठिकाणी मी सर्व सुविधा शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करेन आणि सर्वांना सूचित करतो, मला उमेदवार हे बहुजन समाज पार्टीच्या हत्ती या चिन्हावरती आपला शिक्का मोर्तब करावा असं मी आवाहन करतो.
धन्यवाद.